Doctor A P J Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त वाचन प्रेरणा दिनाचं औचित्य साधून हिराचंद नेमचंद वाचनालयामध्ये संदर्भकोश ग्रंथाच्या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते.
Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त आणि प्रेरणा दिनाच्या औचित्याने श्री हिराचंद नेमचंद वाचनालय येथील संदर्भ कोश ग्रंथांच्या विशेष प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. या प्रदर्शनाचे उद्घाटन वाचनालयाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत येळेगावकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना डॉक्टर श्रीकांत येळेगावकर यांनी भारतरत्न doctor A P J Abdul Kalam यांच्या जीवन कार्याबद्दल माहिती दिली. ते म्हणाले, डॉक्टर कलाम यांचे जीवन वाचनातून प्रेरणा घेण्यासारखे आहे. संदर्भ ग्रंथांमध्ये विविध प्रकारचे महत्त्वपूर्ण कोश उपलब्ध असतात. आपण सर्वांनी ते वाचले पाहिजेत आणि त्यातील ज्ञान आत्मसात केले पाहिजे. कार्यक्रमात वाचनालयाचे उपाध्यक्ष डॉक्टर श्रीकांत कामतकर यांनी वाचनाचे महत्त्व अधोरेखित करणारी एक सुंदर कविता सादर केली. याप्रसंगी वाचनालयाच्या कार्यवाह डॉक्टर न भा काकडे, दत्ता गायकवाड, संगमेश्वर महाविद्यालयाचे मुख्य ग्रंथपाल डॉक्टर विजयकुमार मुलीमनी, सहाय्यक ग्रंथपाल संतोष कुलकर्णी, गणेश फंड, मोहन सोहनी, ग्रंथपाल दत्ता मोरे यांच्यासह अभ्यासिकेतील आणि कॉलेजचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी प्रदर्शनातील संदर्भ ग्रंथांची माहिती घेऊन वाचनाची प्रेरणा घेतली.